गुढीपाडव्याच्या दिवशी शिवाजी पार्कवर झालेल्या भव्य मेळाव्यानंतर मनसेने मराठीसाठी पुन्हा आवाज उठवला. Raj Thackeray यांच्या आदेशानंतर कार्यकर्त्यांनी राज्यभरातील बँकांमध्ये मराठी भाषेचा आग्रह धरला आणि काही ठिकाणी मराठीचा अपमान करणाऱ्यांना प्रसादही दिला. मात्र आता स्वतः राज ठाकरेंनी आपल्या कार्यकर्त्यांना तूर्तास आंदोलन थांबवण्याचं आवाहन केलं आहे. राज ठाकरेंनी कार्यकर्त्यांना लिहिलेल्या पत्रात काय म्हटलंय ते जाणून घेणं महत्त्वाचं आहे. तुम्ही मराठीसाठी उचललेला आवाज पाहून मी मनापासून अभिमानाने भारावून गेलो आहे. गुढीपाडव्याच्या भाषणात मी सांगितले होते की राज्यातील बँकांमध्ये मराठीत व्यवहार होतोय की नाही ते तपासा आणि गरज भासल्यास बँक प्रशासनाला याबाबत जाणीव करून द्या. तुम्ही राज्यभर जाऊन मराठीचा आग्रह धरला, यातून दोन गोष्टी स्पष्ट झाल्या. एक म्हणजे मराठी भाषेला कोणी गृहीत धरू शकत नाही आणि दुसरी म्हणजे मनसेची संघटनात्मक ताकद किती जबरदस्त आहे. मात्र आता हे आंदोलन थांबवायला हरकत नाही, कारण जागृती झाली आहे. आता पुढचा टप्पा जनतेने आणि सरकारने पार पाडायचा आहे. रिझर्व्ह बँकेचे नियम सरकारला माहिती आहे, त्यांची अंमलबजावणी करणं सरकारची जबाबदारी आहे. मुख्यमंत्री म्हणाले, कायदा हातात घेऊ देणार नाही. आम्हालाही तेच हवंय. पण मग तुम्हीही रिझर्व्ह बँकेचे नियम पाळायला भाग पाडा. म्हणून महाराष्ट्र सैनिकांनो, तूर्तास आंदोलन थांबवा, पण लक्ष हटवू नका आणि सरकारला एक इशारा, मराठीचा अपमान कुठे झालाच तर मनसेचे सैनिक पुन्हा तिथे पोहोचतील. मनसेचे आंदोलन आता थांबणार असलं तरी Raj Thackeray यांनी मराठीच्या मुद्द्यावरून सरकारला स्पष्ट इशारा दिला आहे. हे फक्त थांबणं आहे, माघार नाही.